नमस्कार मित्रांनो, मी डी एम डी आपणा सर्वांचा D M D Konkan life या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत Kolhapurला. Kolhapurला आमची ट्रिप आहे आमच्या वाडीतल्या मंडळींची. तर तिकडे गेल्यावर महालक्ष्मी देवीचं दर्शन, ज्योतिबा, बाळूमामा आणि पन्हाळा असे चार ठिकाणं आहेत. तर तिकडे चार ठिकाणांवर जाऊन दर्शन घेणार. ही आमच्या वाडीतली मंडळी आणि प्रत्येक मंडळी <laughs> भरपूर खुश आहेत. आज मस्तपैकी फिरोक भेटणार ना, दिवसभर काय काम ना, मळ्यात जायचं, इकडे जाऊन मस्तपैकी मजा करायची. नारळ फोडल्यानंतर ड्रायव्हर काकांनी गाडी स्टार्टर मारला नाही आणि आम्ही निघालो Kolhapurला जाऊ. भरपूर असा म्हणजे भरपूर मजा वाटत होती आणि पुढच्याच सीटवर बसलो होतं आहे, उत्सुक भरपूर होतं आहे. ही आमच्या वाडीतली मंडळी आणि मेन म्हणजे आराम बस होती, लालपरी नव्हती. लालपरी असत तर मग दुसऱ्या दिवशी काय उठोकच नको हवा होता <laughs> रस्त्यात ना, कारण रस्ते इकडचे कसे आहेत ते तुमका माहितीच आहेत. मी म्हटला होता भरपूर थंडी असं सकाळी उठोक नाही होणार, पण आज तेवढी थंडीच नव्हती जशी दोन तीन दिवसापूर्वी पडली होती. कारण दोन तीन दिवसापूर्वी जी थंडी पडली होती ना, बापरे, मी तर नऊ वाजता उठलो होतं आणि आंघोळ अकरा वाजता केली होती, कारण एवढी मजबूत थंडी होती, बापरे. नांदगावात पोचल्यावर नांदगावात लेफ्ट घेतला आणि गेला फोंड्या मार्गे. थंयसून पुढे गेला तर पुढे बघता तर काय आडवे पटये आणि दगडी टाकला नाही होते. का टाकलेले त्या काय अजूनपर्यंत म्हाका काय समजलेलं नाही. आणि थंयसून मग पटये टाकलेले म्हटल्यावर बाजूसून गाडी काढून आम्ही पुढे गेलो. फोंडा घाट चढण्या अगोदर आम्ही थांबला फोंडा बस स्टँडला आणि थंय बाथरूमला गेलो. इतर ठिकाणी रॅम्प असतात, प्लेन असतात, थंय घसरण्याचे चान्सेस असतात, पण हय मार्बलचे असे आडवे पटये टाकून असे ग्रिपिंग तयार केलं नाही होती, ती बरी वाटली माका, म्हणजे सरकणार नाही वगैरे, त्याबद्दल भरपूर काळजी घेतला नाही. थंय मग जास्त वेळ न काढता पटापट बसमध्ये चढला आणि निघाला पुढच्या प्रवासात. पुढे गेल्यावर फोंडा घाट चढतानाच मोठे मोठे उंच उंच डोंगर आणि पर्वत बघू भेटले, बघून लय भारी वाटला. मी बसलो होतो एक पुढच्या सीटला आणि माझ्यासमोर ठेवलेली होती ही अशी म्हस, तर थोडा ॲडजस्ट करून बसलोय. काही लोक आपल्या फॅमिलीसोबत फोटोग्राफी करत होते. खिडकी उघडली तर थंडी हवा येत आणि तर म्हटला स्वेटर तर घातलेलाच आहे, मस्तपैकी खिडकी उघडे आणि मस्तपैकी आनंद घेऊया. हे बघा, एक नंबर लय भारी बघून वाटत होता. पुढे गेल्यावर अचानक थंडी वाढली, तर म्हटलं अचानक थंडी कशी काय वाढली, तर मग बघितल्यावर थंय समुद्र होतो आणि थोडंसं थंडावा होतो थंय. घाट म्हटल्यावर काय काय ठिकाणी अरुंद रस्तो असता आणि जर मो दोन मोठे गाडी सुटूचे झाले तर थोडंसं प्रॉब्लेम होता. त्यात हे बाईकवाले चाचा आपलो रस्तो काढून निघून जातात.
पुढे राधानगरीत गेल्यावर मोठा असा धरण दिसला आणि या धरण छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळी बांधलेला होता. आणि या धरणाची एक खासियत आहे, ह्या धरणाचे दग दरवाजे उघडूचे नाही लागत, पाणी भरला की ते ऑटोमॅटिकली ओपन होतात. आणि ह्या जर धरण भरला की Kolhapur जिल्ह्याची निम्मी वाहतूक बंद होतात, कारण या धरणाचे ऑटोमॅटिकली आपणच दरवाजे ओपन होतात. त्यामुळे पुढेच रस्त्यावर एक काका भेटले, तर त्यांका विचारला आदमापूरला जाऊ कुठल्या रस्त्याने जायचा, तर ते बोलले सरळ रस्त्याने जावा. मग आम्ही सरळ रस्त्याने गेलो आणि आम्ही पहिल्यांदा जाणार होतो बाळूमामाक. तर आदमापूरला बाळूमामांचा मंदिर आहे. Kolhapur म्हटल्यावर थंय उत्पादन केला जाणारा पीक म्हणजे ऊस. आणि ऊसाचे मोठमोठे ट्रॅक्टरला दोन दोन ट्रॉली बांधलेले आणि त्याच्यावर ऊस ठेवलेलो. काही ठिकाणी बैलगाडी दिसले, मोठे मोठे ट्रक दिसले भरून दिले. आणि काय काय ठिकाणी तर हे असे पेंडो म्हणजे हेंका पेंडो म्हणतात, तर काय काय जण असे गाडीवरनं पण पेंडो घेऊन आपल्या म्हशींका गायींका नेऊन घालतात. भरपूर वेळ सीटवर बसून राहिल्यामुळे पाय आज जरा आकडल्यासारखे झाले होते. आणि आत्ता आम्ही पोचलो बाळूमामांच्या थंय. मंडळी उतरेपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला ऑलला सेट करा आणि ह्या व्हिडिओसाठी एक लाईक करा. आवडला तर काहीतरी एक कमेंट करा. तोपर्यंत मंडळी उतरतात तोपर्यंत
चालल्यावर थोडा बरा वाटतं आता. भरपूर प्रवास केल्यानंतर जवळजवळ Kolhapur किती किलोमीटर आहे काय माहिती नाही, पण जाम प्रवास झालो आणि पाय पण असे सीटवर बसून बसून आकडल्यासारखे झाले. चालल्यावर जरा बरा वाटतं. आता आपण जाऊया बाळू मामा.
चप्पल बाहेरच काढला आणि नंतर आम्ही गेलो बाळूमामांच्या थंय. आतमध्ये भाविकांची पण भरपूर गर्दी होती आणि आम्ही असे लाईनीत उभे होतो. लाईनीत उभे राहिल्यानंतर बाहेर गेल्यावर बघितला होतं काय बापरे, एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हाव होता ना, म्हावांचे पोळये होते. एक जरी म्हाव उठला तर आपल्या इकडे जर एखादा म्हाव घरी उठला तर काय होता माहिती आहे, पण थंय बाळूमामांच्या मंदिराच्या थंय असं काय होत नाही. तर भरपूर मजा केला ही आमच्या वाडीतली मंडळी. थोडेसे फोटोशूट केले, व्हिडिओज केले. पुढे गेल्यावर बघितलं तर काय फोटो काढण्यास मनाई आहे असा लिहिलेलाच होता. तर आपण त्यांनी लिहिला नाही तर मग आपण का फोटो बिटो जास्त काढावे, तर मग जास्त काय मंदिराच्या आतमध्ये फोटो वगैरे काही काढले नाही. मंदिरात गेल्यावर मंदिर तर एक नंबर आतमधनं मस्त आणि थंय म आतमध्ये पाटीत लावलेली होती की फोटोज व्हिडिओज काढण्यास सक्त मनाई आहे, तसे आढळल्यास मोबाईल वगैरे जप्त करण्यात येईल. तर मी काय तेवढे काढले नाही. मंदिराच्या बाहेर गेल्यावर बघितलं तर भरपूर जण फोटो व्हिडिओज काढत होते, तर म्हटलं आपण पण थोडेफार काढावेच. थंयसून पुढे गेल्यावर मग हळद घ्यायची आणि एक रुपयाचा दोन रुपयाचा नाणं असा चिपकावायचा. जर चिकटला तर मग आपण आपली इच्छा मागायची. तर आमच्या वाडीतले पार्थ तिर्लोटकर, दुर्वेश तिर्लोटकर आणि अमोल तिर्लोटकर हे थोडंफार ट्राय करत होते, पण चिपकत नव्हता. काय काय वेळी चिपकला पण लगेच पडायचा. जर थंय आपण नारळ नेलो तर थंय एक ठिकाण, तर थंय ठिकाणी त्या ठिकाणी आपण नारळ द्यायचे, ते नारळ फोडणार आणि आपल्या एक वाटी आणि वाटीतना पाणी देणार. तर ता आमका बाळान सगळ्यांका वाटला, तर ता पिऊन आम्ही निघालो पुढे. तर समोरनं काही जण फोटो व्हिडिओज काढत होते. तर म्हटलं काय आहे, तर म्हटलं थंय पायरीवर उभा राहून बघू. तर उभा राहिला की समोर बाळूमामांचं दर्शन होता. व्हिडिओत मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे, पण झूम केल्यावर थोडासा ब्लॅक दिसत होता आणि झूम आउट केल्यावर थोडासा दिसत होता, पण मी थोडंसं प्रयत्न केलं आहे. मंदिर पण मस्त होता, जाऊन भारी वाटला. मंदिरातनं बाहेर गेल्यावर सर्वांच्या डोक्यावर हळद लावली जातात. थंय त्यांचा एक माणूस बसलेलो असता आणि ते पुडी बांधून पण घरी नेऊक पण देतात. तर मी म्हटलं माका पण एक द्यावा, तर मी ते पुडी घेतलंय आणि घरी आणलंय. कोल्हापुरात गेला की बहुतेक ठिकाणी कोल्हापुरी चप्पलच दिसता. पुढे गेले तर एक चायवालो हातात बुदली आणि कप घेऊन थांबलो होतो. तर म्हटलं ह्यो माझ्यासाठी थांबलो असावं. तर मग चाय घेऊन गेले. चाय घेऊन गेले तर कप पूर्ण एकदम पॅक पण होतं सिमेंटने. तर थोडेसे त्याच्यासोबत फोटो वगैरे काढले आणि थंयसून मग निघाला पुढे. पुढे गेल्यावर बैलगाडी वगैरे दिसूक लागली. बैलगाडी बघता बघता समोरच साखर कारखाना दिसलो आणि भरपूर मोठा साखर कारखानो बघा. कारखानो बाहेरनच बघितल्यानंतर आमका पुढे पण जायचा होता महालक्ष्मी मंदिरात. तर तो व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करेन. ह्यो व्हिडिओ आवडलो असलो तर व्हिडिओक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला ऑलला सेट करू विसरू नको. चला तर भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.